हा, तर काय शब्द लिहिलाय मी?
Boy.
त्या बॉय पासून आपल्याला काय करायचंय? चित्र तयार करायचंय. हा, चल काढ असं काढ की. काढलं का? आता इथून असं घ्यायचं. घे पटपट पटपट, नीट घे जरा. हम्म. आता हे ना, हे इकडून घ्यायचं असं इथपर्यंत कर. घे इकडं अलीकडं. हा हा, आता इथून असा गोल काढ. हम्म. आता बघ इथून. हम्म. आता बघ ह्याच्यात डोळे काढायचे. इथून असं नाक काढायचं, याच्यावर काढायचं, इथून तोंड काढायचं. हम्म. नीट काढ की जरा, असं काढ बघ असं. हम्म. खाली बघ, खाली. हा, खाली खालून घे. हा, इथं कान काढायचं असं. हा, इकडे एक कान झाला का मुलगा? इथं बघा असं काढ. बॉय झाला का?
हो.
बघा बरं, आला का बॉय?
हो.
इकडे बघा.
हो.
हा, तुम्हाला पण येईन का नाही? सोपं आहे का नाही?
हो.
हा, करू.